गौरी पिंगळे. आपण कैलासवासी वसंतराव सयाजी बेनकर प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीच जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय निमंत्रित मुलींच्या कुस्तीचे आयोजन करत असतो. यावर्षी आपण 10 एप्रिल 2025 या दिवशी आपण राधाकृष्ण गार्डन या ठिकाणी मुलींच्या या निमंत्रित कुस्ती ठेवलेल्या आहेत. या कुस्तीचे उद्घाटक माननीय महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब असणार आहेत. यामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये चंद्रकांत दादा पाटील तसेच बक्षीस वितरण समारंभासाठी आदरणीय क्रीडामंत्री दत्तामामा भरणे या ठिकाणी येणार आहे. त्याचप्रमाणे दिवसभर मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्याचे पुणे शहराचे CP माननीय अमितेश कुमार तसेच गुन्हे शाखेचे उपायुक्त पिंगळे साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. यावर्षी आपण क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले पुरस्काराने विविध क्षेत्रातील महिलांना प्रतिष्ठानच्या वतीने पुरस्कृत करणार आहे. एकूण आपण 20 पुरस्कार या ठिकाणी देणार आहे. तसेच आपण यावर्षी मल्लमाता पुरस्कार हे देखील जाहीर केलेले आहेत. ज्या मुलींच्या माता ह्या क्षेत्रामध्ये मुली क्षेत्रामध्ये आहेत त्या मातांना आपण मल्लमाता पुरस्कार या ठिकाणी देणार आहोत. धन्यवाद. त्यांच्या पाठीशी सदैव आमचं प्रतिष्ठान राहील आणि सदैव आमचं प्रतिष्ठान काम करेल त्यांच्यासाठी असं मी जाहीर करते. धन्यवाद.
किती खेळाडू सहभागी होणार आहेत?
वयोगट 14 ते 17, 14 ते 19 पर्यंत आहे.
एकूण किती खेळाडू सहभागी होणार?
एकूण 200 खेळाडू सहभागी होणार आहेत. सकाळी सकाळी स्पर्धेसाठी आपण टायमिंग दिलेला आहे. वजन घेण्याची वेळ आहे सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत. त्यानंतर 10 नंतर आपण नाश्त्याची सोय केलेली आहे. तसेच स्पर्धेसाठी उपस्थित राहणाऱ्या आईवडिलांसाठी, स्पर्धकांसाठी जेवणाची सोय देखील आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि वजन घेतल्यानंतर ठीक सकाळी 11 वाजता माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते पहिली कुस्ती लागल्यानंतर स्पर्धेला सुरुवात होईल. साधारणतः एक 5 वाजेपर्यंत या कुस्ती स्पर्धा होतील आणि 5 ते 6 या टायमिंगमध्ये बक्षीस वितरण समारंभ होईल.
बक्षिसाचं काय स्वरूप आहे?
बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांक जिचा असेल तिला चांदीची गदा आपण देत असतो दरवर्षी. त्यानंतर दुसरा जे बक्षीस असेल तिला ट्रॉफी, मानधन रोख स्वरूपामध्ये आपण देतो, तसेच प्रमाणपत्र. तृतीयमध्ये पण त्याच पद्धतीने मानधन, त्यानंतर ट्रॉफी आणि मेडल.
आणि जे स्पर्धक स्पर्धेमध्ये सहभागी होतात त्या प्रत्येक स्पर्धकास आपण मानधन देतो, तसेच येण्या जाण्याचा खर्च देखील देतो, ट्रॉफी देतो, या सर्व प्रमाणपत्र देतो.
मागच्या वर्षी किती आले?
मागच्या वर्षी एकूण 185 खेळाडू आले होते.
विजेता कोण होता?
सनम शेख म्हणून होता, मावळमधला ना, मावळमधील सनम शेख. ह्या फक्त मुलींच्या कुस्त्या असतात, 2 मॅट या ठिकाणी लागतात, मॅटवरची कुस्ती असते ही.
त्याच्यामध्ये काय प्रोत्साहनपर वेगळे पुरस्कार तुम्ही ठेवलेत का किंवा?
हां, वेगळे पुरस्कार आपण ठेवलेत, सॉरी मी सांगायचं विसरले. सकाळी आपण सकाळच्या टायमिंगमध्ये 10 ते 11च्या टायमिंगमध्ये आपण विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, म्हणजे वैद्यकीय असो, इंजिनिअरिंग असो, डॉक्टर क्षेत्रातील अशा 20 महिलांचं आपण सिलेक्शन केलेलं आहे. आणि ह्या 20 महिलांना आपण क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले पुरस्कार देणार आहोत वसंतराव प्रतिष्ठानच्या वतीने. त्याचप्रमाणे आपण यावेळी वेगळं गेल्या वर्षी आपण वस्तादांना पुरस्कार दिले होते, एकूण 25 वस्तादांना आपण तालमीच्या पुरस्कार दिले होते. तर या वर्षी आपण आपण मल्लमाता पुरस्कार यावर्षी देणार आहोत. हे पुरस्कार आपण ज्या मुली खेळतात आहे, प्लेयर आहेत, त्यांच्या आयांसाठी हा पुरस्कार, मातांसाठी आपण हा पुरस्कार ठेवलेला आहे. कारण की आपल्या मुलींना आपण पाहतो की आज मुलींवर जे अत्याचार होत आहे त्याचं वाढतं प्रमाण पाहता मुलींना घरापासून लांब ठेवणं हे तितकंच आईला खूप म्हणजे हे म्हणावं लागेल. त्यामुळे आम्ही हा पुरस्काराचं यावेळी हे केलेलं आहे, सिलेक्शन केलेलं आहे. कारण की तालमीमध्ये वस्तादांकडे ह्या मुलींना ह्या सर्व माता आपल्या मुलींना ठेवत असतात, त्यासाठी हा मल्लमाता पुरस्कार आपण ठेवलेला आहे.
तुमचं काही प्रशिक्षण केंद्र आहे का तुमचं?
आमचं प्रशिक्षण केंद्र नाहीये, परंतु भविष्यामध्ये कैलासवासी वसंतराव सयाजी बेनकर प्रतिष्ठानतर्फे आम्ही नक्कीच कुस्तीचं आखाडा तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यावेळेस ट्रिपल महाराष्ट्र केसरी भाग्यश्री फंड या देखील येणार आहेत. दरवर्षी आपण महाराष्ट्र केसरी जी मुलगी असेल तिच्या देखील सन्मान त्या ठिकाणी केला जातो. तसेच आता नॅशनल खेळाडू जी आहे सोनाली मंडलिक ही देखील त्या दिवशी उपस्थित राहणार आहे.
कुस्ती क्षेत्रातील काही आजी माजी महाराष्ट्र केसरी प्लेयर्स येणार.
कुस्ती क्षेत्रातील राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब भिंताडे, त्याचप्रमाणे विकी बनकर, त्यानंतर ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी, तसेच तात्यासाहेब.
पुणे शहर जिल्ह्यातील स्पर्धा राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीनं आपण घेत असतो. याच्यामध्ये हिंद केसरी पैलवान योगेश दोडके, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य कुस्तीगार संघ, पैलवान श्री संदीप अप्पा भोंडवे, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर, तसेच श्री तात्यासाहेब भिंताडे, अध्यक्ष, राष्ट्रीय तालीम संघ पुणे, वस्ताद श्री गुलाबराव सोनावणे, विश्वस्त, तसेच पैलवान श्री मेघराज कटके, श्री शिवाजीराव बुचडे, सरचिटणीस, राष्ट्रीय तालीम संघ पुणे व श्री जयसिंग अण्णा पवार, वरिष्ठ उपाध्यक्ष व वस्ताद श्री मधुकर फडतरे, उपाध्यक्ष, तसेच श्री अविनाश टकले, उपाध्यक्ष इत्यादी कुस्ती क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत आपल्या या कुस्तीसाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहिणी रासकर. कैलासवासी पैलवान श्री वसंतराव सयाजी बेनकर प्रतिष्ठान याच्यातले अध्यक्ष दुर्गाताई कपिल बोरावते, तसंच उपाध्यक्ष सारिकाताई महेंद्र डोके, तसेच सेक्रेटरी गौरी अक्षय पिंगळे आमची मैत्रीण, ह्या तिघी आणि त्यांची आई दरवर्षी हे कुस्तीचं प्रतिष्ठानातर्फे कुस्ती भरवत असतात व त्यांच्या वडिलांना जाऊन 4 वर्ष झाले हे आणि 1 वर्षानंतर त्यांनी ठरवलं की वडिलांची आवड होती की कुस्ती पैलवान होते वडील त्यांचे, त्याच्यानंतर जगावेगळा उपक्रम म्हणून त्यांनी महिलांची कुस्ती ही सुरू केली आणि त्याला आम्ही सर्व बघत आहोत की फुलफिल प्रतिसाद आहे. महिलांची कुस्ती ही कुठेच होत नाही, पुरुषांची कुस्ती होते आणि त्यातनं बरेच महिला मुलींना यातनं प्रोत्साहन मिळालेलं आहे. तर आम्ही सगळे असं आव्हान करतो की ज्यांच्या मुली यात त्यांना आवड आहे त्यांनी सकाळपासून तिथं गुगल फॉर्म तर्फे किंवा असं ओळखीतर्फे भरपूर यात प्रतिसाद होत असतो, पण तुमच्या पत्रकार ग्रुपतर्फे आणखी याची जास्तीत जास्त ठिकाणी जावं आणि जास्तीत जास्त लोकांनी यात सहभाग घ्यावा असं आम्ही सगळ्यांना आव्हान करतो.
खैर पैलवान श्री वसंतराव सयाजी बेनकर प्रतिष्ठान या वतीनं गेली 4 वर्ष आपण ही स्पर्धा भरवतो. यासाठी सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करते आणि जास्तीत जास्त पत्रकार मित्रांनी हे लोकांपर्यंत पोहोचवावं की महिलांनी हा जो उपक्रम केलेला आहे महिलांसाठी याचं जास्तीत जास्त प्रकाशित केलं जावं की जेणेकरून महिलांनी महिलांसाठी चालवलेला उपक्रमात सहभाग जास्तीत जास्त वाढेल अशी आम्ही अपेक्षा करतो. त्याच्यासाठी सर्वांना आम्ही आवाहन करतो आहोत, तुम्ही उपस्थित राहावे. धन्यवाद.
खरं तर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये विशेष मला सहकार्य आमचे संदीप वांजळे सर आज उपस्थित जरी नसले तरी यांचं विशेष आणि अनमोल असं सहकार्य सातत्याने आम्हाला गेले 3 वर्ष लाभत आहे. तसेच ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांचा देखील तेवढाच मोलाचा सहभाग आणि पाठिंबा आम्हाला या कुस्ती भरवण्यामध्ये असतो. यामुळे या दोघांचेही मी मनपूर्वक असे प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.